आजची वात्रटिका आहे नैतिक प्रश्न. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 24 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. मागितला तरी द्यायचा नाही, मागितला तरी द्यायचा नाही ही गोष्ट तर स्पष्ट झाली. मागितला तरी द्यायचा नाही ही गोष्ट तर स्पष्ट झाली. नैतिकता आणि राजीनामा ही इतिहास जमा गोष्ट झाली. नैतिकता आणि राजीनामा ही इतिहास जमा गोष्ट झाली. ही इतिहास जमा गोष्ट झाली. सदरील वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा, मागितला तरी द्यायचा नाही ही गोष्ट तर स्पष्ट झाली. मागितला तरी द्यायचा नाही ही गोष्ट तर स्पष्ट झाली. नैतिकता आणि राजीनामा ही इतिहास जमा गोष्ट झाली. नैतिकता आणि राजीनामा ही इतिहास जमा गोष्ट झाली.
सूर्यकांती.